नमस्कार मित्रांनो, मैदान दोन चालू आहेत. एक नेवासा या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या दुसऱ्या एक मैदानाचं नाव आहे पेठचं. दोन ठिकाणी दोन मैदानं चालू आहेत. आत्ता सेमीफायनलचे निकाल मी तुम्हाला सांगतोय. STC लाईव्हवरती नेवासा या ठिकाणी जे मैदान चालू आहे त्या मैदानाचे सेमीफायनलचे निकाल 1 ते 8चे निकाल सांगतोय. सेमीफायनल 1मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सूर्या आणि रावण ही गाडी जी आहे ती फायनलसाठी पात्र झालेली आहे. आणि गाडी जी आहे ती खरी प्रबळ दावेदार होती आज घोटचा सर्जा आणि जी 92 लाखाची या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठी विक्रमी खरेदी झालेली आहे. असे हे समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावे यांचा मल्हार पळाला. काय गाडी पळाली, परंतु शेवटी फॉल गाडी जी झालेली आहे घोटच्या सर्जाची आणि मल्हारची. एक चांगल्या गाडीचं मात्र झालं. कसं काय झालं, काय आज नशीब नव्हतं का काय, आज बकासूरची सुद्धा गाडी जी आहे ती फॉल झाली. एक मोठी गाडी या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये आत्ता एक मुंबईला ही जोडी पाळणारच होती, त्याची एक ट्रायल म्हणून ही गाडी जी पळाली आज, परंतु शेवटी गाडी फॉल झाली. खूप स्पीडनं गाडी पळते, परंतु शेवटी काय झालं, शेवटी नशीब कधी कधी साथ देत नाही आणि तसंच झालं आज घोटच्या सर्जाबाबत आणि मल्हारबाबत. मल्हार आणि घोटच्या सर्जाची गाडी फॉल आणि गाडीचा निकाल जो आहे तो सूर्या आणि रावण या गाडीने घेतला. आजच्या मैदानामध्ये सेमीफायनल 2चा निकाल आहे. नेवासा या ठिकाणच्या तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी खरी लढत जी आहे ती चिमण्याविरुद्ध समाजसेवक संतोष तोडकर यांच्या साई विरुद्ध होती. साईची गाडी जी आहे ती आतमधनं होती आणि चिमण्याची गाडी पब्लिकनं लागली होती, तरीही चिमण्याने दाखवून दिले की तो आत्ता या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये गुलालाचा बेताज बादशाह आहे. काय चिमण्या पळाला आणि चिमण्यासोबत पळाला सांडू मिस्त्री तळेगाव यांची एक नवीन खरेदी दुशामधली देवाबाई पळाला. देवाबाई आणि चिमण्या जी आहे ती गाडी जी किशोर ड्रायव्हर जे आता या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये श्रीनाथ केसरीचे एक नंबरचे मानकरी ड्रायव्हर, त्यांनी गाडी चालवली चिमण्या आणि देवाबाईची, आणि शाकीरबाईंनी साईची गाडी चालवली, साईचा पराभव झालेला आहे. आजच्या मैदानामध्ये नेवासाच्या 3चा निकाल आहे. सेमीफायनल तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी येडा रैना आणि रुद्रा ही जी गाडी आहे ती पुन्हा एकदा किशोर ड्रायव्हर यांनी जी आहे ती फायनलसाठी पात्र केलेली. आदतची जोड पळाली दुसऱ्याच्या मैदानामध्ये, सुंदर अशी गाडी जी आहे ती फायनलसाठी पात्र केलेली आहे येडा रैना आणि रुद्राची. आजच्या मैदानामध्ये नेवासाच्या सेमी क्रमांक 4चा निकाल. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी बाल्या डॉन आणि त्याच्यासोबत देवाभाई आनंदी पळाला. सुंदर अशी गाडी दोघांची सेमीफायनल पास करून फायनलसाठी गेलेली आहे. आजच्या मैदानामध्ये सेमीफायनल 5चा निकाल. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी नाऱ्या आणि बिबट्या ही जोड जी आहे ती फायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानात सेमीफायनल 6चा निकाल. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी चिक्या आणि मन्या डॉन ही गाडी जी फायनलसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा.
आजच्या मैदानामध्ये नेवासाच्या सेमी क्रमांक 7चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी लक्ष आणि मराठवाडा केसरी बटन ही जोडी सेमी पास करून फायनलसाठी पात्र. आणि शेवटचा सेमी क्रमांक 8, तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी गजाभाई आणि राणा ही गाडी जी आहे ती फायनलसाठी पात्र झालेली आहे. आता बघूया मैदानातले सेमीफायनलचे निकाल. पेठच्या मैदानातील सेमीफायनल 1चा निकाल. 1मध्ये या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट याची गाडी जी आहे ती पब्लिकनं लागली तास क्रमांक 7 वरून आणि त्याच्याच शेजारी एक गाडी होती तास क्रमांक 6 वरून स्वरा पाटील पेठ या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला दुश्मन पळाला मुळशीचा आणि त्याच्यासोबत चॉपर पळाला. सुंदर अशी गाडी बाजीराव ड्रायव्हर यांनी सेमीफायनल पास करून फायनलसाठी पात्र केली, परंतु शेवटी गाडीवरती उभे राहिले ड्रायव्हर. आनंद असतो, प्रत्येकाला असतो एक टॉपची गाडी हरवली की, परंतु हा आनंद असा साजरा करा ना की असा आनंद जो आहे तो असा साजरा करू नका की दुसऱ्याला त्रास होईल. काय होते, अशाने खुन्नस निर्माण होते. त्याच्यामुळे थोडंसं ड्रायव्हरांना एकच विनंती आहे, गाडीवरती उभं राहू नका, तुम्ही आनंद जो आहे तो साजरा करा. तिकडे शेजारी गाडी एक साईडला उभी राहिली, जिंकून ज्यावेळेस थांबेल गाडी त्यावेळेस तुम्ही आनंद साजरा करा, पण दुसऱ्याच्या मनात ठेच पोहोचेल असं काही कृत्य करू नका. आजच्या मैदानामध्ये पेठच्या सेमी क्रमांक 2चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी एम एम नाना यांचा राजा आणि त्याच्यासोबत शंभू पळाला. सुंदर अशी गाडी जी आहे ती फायनलसाठी पात्र केली धोंडे ड्रायव्हर यांनी. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 4चा निकाल आहे. तास क्रमांक काय 4 वरून धावलेली गाडी तेजा ग्रुप धनगरवाडी. खूप दिवसांनी या मैदानात निकाल जो आहे तो मिळालेला आहे. या गाडीला उजवीला पळाला तेजा आणि दुसरे डावीला पळाला आणि यांचा हिऱ्या. सुंदर अशी गाडी धोंडी ड्रायव्हर यांनी जी आहे ती फायनलसाठी पात्र केलेली आहे. आणि बाकीचे सेमी जे आहेत ते राहिलेले आहेत. प्रत्येक सेमीला जर अर्धा तास जात असेल तर मग अवघड आहे. पित्री लाईव्हवरती मैदान चालू आहे, खूप उशीर लागतो सेमीला, त्याच्यामुळे ते बाकीचे सेमी जे आहेत ती मागे ठेवलेले आहेत. धन्यवाद. कमेंट्समध्ये सांगा आता.